देवळी विधानसभा क्षेत्र पंचेचाळीस येथे लोकांचा उत्स्फूर्तपणे मतदानाचा अधिकार उत्साह पूर्ण जनता करीत आहेत. दुपारी तीन वाजेपर्यंत देवळी विधानसभा पंचेचाळीस क्षेत्राची टक्केवारी जवळपास नाही म्हणता म्हणता अठ्ठेचाळीस पूर्णांक सतरा टक्केवारी झाली असून मतदान केंद्रावर लोकांची झुंबड मतदान करण्याकरिता दिसून आलेली असून मतदान केंद्रावर हाऊसिंग बोर्ड कॉलनी गजानन महाराज मंदिर केंद्रावर लांबच लांब रांगा दिसून आलेली आहे. लोकशाहीचा हक्क बजावला पाहिजे व मीडियाच्या मार्फत सुद्धा जनतेपर्यंत पोहोचवला पाहिजे. एक मतदान आमचं लोकशाहीसाठी महत्त्वाचं असल्यामुळे मतदान करीत आहोत.
वोटिंगला आलेले आहे.
हो.
अ, प्रथमतः वोटिंग करत आहे का?
अ, हो, ॲक्च्युली मी प्रथमच वोटिंग करत आहे. I am Payal Thakare, social media influencer in Wardha and Pulgaon. पण मला असं वाटते आपण स्टार्ट नाही करणार तर कोण स्टार्ट करणार, बरोबर ना? तर तुम्ही तुमचा नेता चूज केलाच पाहिजे आणि त्यासाठी तुम्ही कुठे असो या दिवसाला तरी आपल्याला सरकार सुट्टी देते, तुम्ही येऊन वोटिंग करायलाच पाहिजे.
बरं, तुम्ही वोटिंग करून राहिले, लोकशाहीचा हक्क बजावून राहिले.
हं, हं. बरोबर.
लोकशाहीच्या हक्काबद्दल काय बोलणार तुम्ही? हक्क बजावताना तुम्हाला कसं वाटतंय, कसं महसूस होत आहे?
बघा, लोकशाहीचा हक्क म्हणजे आपल्याला जो अधिकार दिला आहे तो मला, तुम्हाला आणि सगळ्यांनाच दिलेला आहे.
बरं, तुम अ, लोकशाहीचा अधिकार हा कोणी दिला?
कोणी दिला? आपल्याला, आपल्याच लोकांनी दिलेला आहे. हां, संविधानाने दिलेला अधिकार आहे तो आपल्याला, बरोबर. आणि दुसऱ्यांना पण सांगायला पाहिजे की वोट करायला पाहिजे.
हं.
आपल्याला अधिकार जो दिला आहे लोकशाहीचा तो मान संविधानाने. हा, तो तर संविधानाने दिलेलाच आहे. पण तुम्ही जरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी.
संविधान संविधान कोणी लिहिलं आहे का?
हो, नाही नाही, मला चार ते पाच वर्ष झाले करते आहे.
हं.
आजचं जे आमचं वोट आहे ते विकासाला आहे आणि समोरही याच्यासमोर विकास झाला पाहिजे, ती आमची इच्छा आहे.
हं.
त्या पद्धतीनेच आम्ही आज मतदान करणार आहे.
लोकशाहीचा हक्क बजावताना कसं वाटतंय आपल्याला?
खूप अभिमान वाटतो.
Maharashtra TV twenty four करिता संतोष देशमुख, वर्धा.